नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण ऐकत आहात इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक बारा, कविता Bharatvakya. भरतवाक्य म्हणजे जुन्या काळच्या संगीत नाट्यप्रयोगाच्या शेवटी त्या नाटकातील नायकांनी रसिकांना आचरणात आणण्यासाठी केलेला उपदेश, यालाच मंगलवचन म्हणजेच भरतवाक्य असंही म्हणतात. या कवितेचे कवी आहेत मोरोपंत. यांचा कालखंड आहे अठराव्या शतकातील. हे जुन्या पिढीतील श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कवी मोरोपंत. यांचे पूर्ण नाव मोरेश्वर रामचंद्र पराडकर तथा मोरोपंत, तसेच मयूर पंडित या नावानेही त्यांना ओळखलं जात होतं. मध्ययुगीन मराठी पंडिती काव्यपरंपरेतील हे श्रेष्ठ कवी. हे कवी मोठे रामभक्त होते आणि रामभक्तीपोटी त्यांनी एकशे आठ रामायण विविध छंद आणि वृत्त वापरून लिहिलेले आहेत. काव्य, नाटक, व्याकरण, अलंकारादी शिकून न्याय आणि वेदांत यांचं त्यांनी परिपूर्ण अध्ययन केलं. दोनशे अडुसष्टहून अधिक काव्यकृती त्यांच्या नावावर आहेत. त्यापैकी आर्यभारत, केकावली, मंत्रभागवत, मंत्र रामायण, श्रीकृष्ण विजय आणि हरिवंश इत्यादी रचना त्यांच्या सुप्रसिद्ध आहेत. तसेच त्यांचे समग्र वाङ्मय, कविवर्य मोरोपंतांचे समग्र ग्रंथ खंड एक ते बारा प्रसिद्ध आहेत. खरं म्हणजे आपल्या मराठी संस्कृतीचा एक अनमोल ठेवा मोरोपंतांच्या साहित्यातून मिळतो. अत्यंत बुद्धिमान, कुशाग्र, प्रतिभावंत कवी म्हणजेच मोरोपंत. आपल्या या भरतवाक्य कवितेच्या माध्यमातून मोरोपंतांनी आपल्या आयुष्यातील सज्जन माणसांचा सहवास तसेच त्यांच्या सद्विचारांच्या श्रवणाचे महत्त्व, म्हणजेच सज्जन माणसांच्या मुखातून जे विचार बाहेर पडतात ते आपल्या आयुष्यामध्ये किती उपयोगी आहेत हे त्यांनी पटवून दिले. आपण कधी आयुष्यामध्ये खोटा अभिमान बाळगू नये. स्वाभिमान जरूर असावा, पण खोटा अभिमान मुळीच नसावा. आपण भक्तिमार्गाकडे वळताना कोणत्याही मोहाला, आमिषाला बळी न पडता आहे त्यामध्ये समाधान मानून जीवन व्यतीत करणे, जीवनामध्ये सत्कर्म करीत सज्जनांच्या सहवासात राहून जीवनाचा आनंद घेणे म्हणजेच आपण सर्वांग सुंदर जगणे, हेच या कवितेतून मोरोपंतांनी सांगितले आहे. तर पाहूया मित्रांनो, आपल्या सुंदर आयुष्याचा सार असणारी ही सुंदर अशी काव्यकृती सुंदर अशा चालीमध्ये गायन करून आणि जीवनामध्ये आचरणातही आणूया. ऐकूया कविता भरतवाक्य. भरतवाक्य. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, सदंघ्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भव चरित्री जडो. न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो, न चित्त भजनी चळो, मती सदुक्त मार्गी वळो. स्वतत्व हृदया कळो, दुरभिमान सारा गळो, पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मबोधे जळो. मुखी हरी वसो तुझी कुशल धाम नामावली, क्षणात पुरविल जी सकल कामना मावली. कृपा करीशी तू जगत्रय निवास दासावरी, तशी प्रगट हे निजाश्रित जना सदा सावरी. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, विषय सर्वथा नावडो, विषय सर्वथा नावडो.